मग सर पुन्हा माझ्याजवळ आले. आंबे दाबत ते म्हणाले, अश्विनी खरं सांग तुझं वय काय? मी म्हणाले, सर एकोणीस लागले असेल. तर सर म्हणाले, मला खरं वाटत नाही, अग माझ्या बायकोचे आंबे तुझ्या एवढे नाहीत. खरं सांगू, मी तुला पाहिले तेव्हाच मी तुझा एक ना एक दिवस उपभोग घ्यायचा ठरवले. आज ते मला मिळालं, खरंच मी किती भाग्यवान आहे. सर भडाभडा बोलत होते. एक हात त्यांचा माझ्या तिथे फिरत होता. अचानक त्यांचा हात माझ्या तिथे आला. मी तो तेथे दाबून धरला तर काय समजायचे ते समजले. ते आता बोटाने तेथे घासू लागले. मला मजा येऊ लागली, कारण सुखाचे कारंजे माझ्या शरीरात उसळले. असं असं करा सर, मजा येते असे म्हणत मी झडले. आयुष्यातले हे माझे पहिले झडणे होते. त्यानंतर मग हे रोजचे सुरू झाले. मी सरांच्या घरी जाताच ते सरळ मला बेडरूममध्ये घेऊन जायचे. मग आम्ही दोघे बिना कपड्याचे होतो. प्रथा आम्ही एकूण एकोणसत्तर करायचो. आम्ही दोघेही थकलो होतो, तसेच बेडवर पडून राहिलो. मग मी सरांना विचारले, काय हो सर, तुमच्या बायकोसोबत दररोज करता तुम्ही? तर सर हसून म्हणाले, हो तर ती रोजच माझ्याकडून करून घेते. मी थक्क झाले. हे मग मला हे पटले. खालील तोंड आणि डॅश डॅश कधी गप्प बसत नाही. एकदा चटक लागली की ती करून घ्यावेच लागते. मग मी ही रोज सरांच्याकडून करून घेऊ लागले. इथपर्यंत ठीक होते. नंतर मात्र माझ्या जीवनात जे घडले ते कल्पिता होऊनही अद्भुत होते, भयंकर होते. मात्र मी एक कठपुतळी बनवून जे जे होत होते ते पाहत राहिले, भोगत राहिले. त्याचे असे झाले, देशमाने सर तसेच सिनियर असल्याने संस्थेच्या दुसऱ्या एका शाळेत मुख्याध्यापकांची जागा रिक्त होताच त्यांची नेमणूक होणार होती. मात्र त्यांच्या एका सहशिक्षकाने राजकारण आणून त्यांची जागा हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला. अशावेळी सध्याच्या मुख्याध्यापकांची मर्जी राखणे आवश्यक होते, त्यांना खुश करणे गरजेचे होते. एकदा नेहमीप्रमाणेच मी सरांच्या घरी गेले. सर माझीच वाट पाहत होते. मी जाता आज त्यांनी बाहेरच्या खोलीतच कपडे काढण्यास सुरुवात केली. मला समजेना आज सर बेडरूममध्ये का जात नाहीत ते. बघता बघता आम्ही व सर दोघेही कपडे काढलं. तेवढ्या सरांनी बेडरूमकडे बघून हाक मारली, सर बाहेर या. मी उडालेच. आणि पुढच्या क्षणाला आमचे मुख्याध्यापक मोरे सर बाहेर आले. मला शर्मेने मेल्याहून मेल्यासारखे झाले. लगेच मी माझा हात मांड्यांमध्ये नेला तर तो देशमाने सरांनी बाजूला केला. एवढ्यात मोरे सर माझ्याजवळ आले देखील. ते म्हणाले, वा अश्विनी, मस्त फिगर आहे हा तुझी. मी काय बोलणार. त्यांचा हात आता माझ्या आंब्यावरून फिरू लागला.
मला आता देशमाने सरांचा कावा समजून चुकला. मोरे सरांना खुश करण्यासाठी त्यांनी त्यांना येथे बोलावले होते. मोरे सर देशमाने पेक्षा वयाने मोठे होते. लगेच त्यांनी आपली पॅन्टची झीप खोली व त्यांचा भला मोठा बाहेर काढला. मला उघडे बघून तो आता टिंब टिंब होत होता. देशमाने सरांनी माझा हात मोरे सरांच्या तिथे ठेवला. देशमाने सर म्हणाले, हे बघ अश्विनी, आज सरांना खुश करून टाक, बीजगणिताची तू अजिबात चिंता करू नकोस. चला सर, आपण बेडरूममध्ये जाऊया. आता आम्ही तिघेही बेडरूममध्ये आलो. मोरे सरही नागवे झाले. आता दोन वयस्क पुरुष व एक शाळकरी मुलगी असे तिघे संपूर्ण नग्न होतो. दोघेही बेडवर आजूबाजूला आडवे झाले. ते मला त्यांची कुल्फी चोखायला सांगू लागले. मी दोन हातात त्यांच्या घेतले व आळीपाळीने कुल्फी चौकू लागले. मोरे सर आनंदाने विवळत होते. ते म्हणाले, देशमाने तुम्ही अश्विनीला चांगलंच ट्रेन केलं. मला वाटतं प्रथमच एका लहान माझ्या वयाच्या मुलीकडून मोरे सर चोखून घेत असावेत. मी हे दोन एकदम चोखण्याचा आनंद घेऊ लागले. मी पाहिले मोरे सरांचे काही पिकलेली होती. थोड्या वेळाने देशमाने सरांनी मला बेडवर झोपवले. आता मोरे सर माझ्या मांड्यांमध्ये आले. माझ्या मांडीला व तिथे किस करू लागले. कधीची गुळगुळीत झाली होती आधाशासारखे ते मला किस करू लागले. तर देशमाने सर माझ्या छातीवर बसले व आपला माझ्या आंब्याच्या मध्ये धरून मागे पुढे करू लागले. आता मोरे सरांना कधी एकदा माझ्या तिथे घालतो असे झाले होते. त्यांनी चटकन तो माझ्या तिथे सारला व धक्क्यावर धक्के ते मारू लागले. काय दृश्य होते ते! एक म्हातारा माझी घेत होता व दुसरा माझी छाती तोंडाने हा असे काहीसे बरळू लागले. दोन पुरुषांनी मला एकाच वेळी करण्याचा तो माझा पहिलाच प्रसंग होता. नंतर देशमाने सर माझ्यावरून उठले. तसेच मोरे सर हे देशमानेंनी मोरे सरांनी बेडवर उताणी झोपायला सांगितले तर मला त्यांच्या तिथे बसायला सांगितले. त्यांचा मला मोठा माझ्या तिथे एक गपकन शिरला. माझ्या पाठीवरती हात घालून मोरे यांनी मला आपल्या छातीशी कवटाळले. तशी माझी पाठीमागची बाजू वर झाली. देशमाने माझ्यामागे तयारच होते. त्यांनी आपला तो माझ्या तिथे सारला. आता ते दोन म्हातारे मला सँडविच बनवून करू लागले. प्रथमच मी एकाच वेळी माझ्या तिथे व तिथे असे दोन दोन ठिकाणी घेत होते. मी मस्तीने घुमू लागले तसेच तोंडाने बरळू लागले. नंतर नंतर देशमाने सर माझ्यावरून उठले. तसेच मोरे सर हे देशमानेंनी मोरे सरांनी बेडवर उताणी झोपायला सांगितले. काही वेळ असे चालू होते. त्यांनी आपापल्या जागा बदलल्या. आता मोरे सरांचा तो माझ्या तिथे होता तर देशमाने सांग माझ्यापुढे होता. मी कधी घडले ते माझे मला समजले नाही. मला मात्र या म्हातायांचे कौतुक वाटले. अजूनही दोघे मोकळे झाले नव्हते. अचानक मोरे सरांनी आपला स्पीड वाढवला. हो अश्विनी माझ्या लाडके, मी आलो असे ओरडत मोरे सरांनी त्यांच्या पिचकारी माझ्या हात सोडल्या.
तर देशमानेही बडबडू लागले, अश्विनी माझी राखेले हे माझे तुझ्या तिथे मी आलो. दोघेही म्हातारे आता थकले होते, ते तिथेच लिहून दिले. मग मी साफ केले, त्या दोघांना पाणी प्यायला दिले. अशा प्रकारे मोरे सरांना खुश करून देशमानेनी त्यांच्या प्रमोशनचा अडचण दूर केला होता. तर माझ्या बीजगणिताचा प्रॉब्लेम. माझे दुर्दैव असे की माझ्या वडिलांचे एक मित्र खान यांनी मला व देशमाने सरांना मोरे सरांच्या घरातून बाहेर पडताना पाहिले. ते काय समजायचे ते समजून गेले. एकदा अचानक त्यांनी मला रस्त्यात अडवले. ते म्हणाले, थांबा शिवणे, मी काय सांगतो ते नीट ऐक. मला सर्व काही समजले आहे. तू देशमाने व मोरे सर काय करतात ते मी जर हे तुझ्या वडिलांना आणि इतर कुणाला सांगू नये असे तुला वाटत असेल तर तुला माझ्या घरी यावे लागेल. त्यांनी आपल्या घरचा पत्ता दिला. तेही माझ्या वडिलांच्याच वयाची होते. मी काय बोलणार, म्हातायांच्या खेळात मी पुरती फसले होते, तसेच वडिलांच्या प्रतिष्ठेला घाबरत होते. मग मी निमूटपणे खानसाहेबांच्या घरी गेले. त्यांची पत्नी ही बाहेरगावी गेली होती. ते घरात एकटेच होते. पुन्हा तोच खेळ. पुरुष किती त्यासाठी पागल असतो आणि ते मिळवण्यासाठी तो कोणत्या स्तराला जातो हे मी आता चांगले जाणले होते. मी या तिघांची मुलगीच काय नात शोभले असते, पण या तिघांनी माझी दैना करून सोडली होती. अर्थात मी हे एन्जॉय करतच होते. एकदा तर खानने कमाल केली, मला एकदा चहा व टोस्ट करण्यास भाग पाडले. ते मी निमूटपणे केले. तोही सुरू झाला. जसं ते दोन म्हातारे होते तसं खानच्या निमित्ताने मी सुनता केलेला तो पाहिला, त्याबद्दल मी ऐकले होते. मी दहावीची परीक्षा देईपर्यंत हे तिघेही म्हातारे मला येथेच करत होते. एकदा आमच्या शाळेची पिकनिक लांब गेली होती. दोन दिवसांचा मुक्काम होता. तेव्हा देशमाने, मोरे आणि आमच्या शाळेचा एक पिऊन या तिघांच्या बरोबर मला थ्री स्टंप करावे लागले होते. ते पिऊनने हे संधीचा फायदा घेत माझी मारली होती. मी असा आहे होते, मजबूर होते. कशी कशी मी दहावीची परीक्षा दिली आणि त्याच सुमारास माझ्या बाबांची बदली झाली.